M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सेलू येथील वसिष्ठ चतुरतर महासोमयागला पत्रकारांची उपस्थिती. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. सेलू, तालुका औसा येथे नऊ दिवस चालणाऱ्या वाशिष्ठ चतुरतर महासोमयाग यज्ञाहुतीला बावीस जानेवारी रोजी विविध धार्मिक उपक्रमासह ध्वजारोहणाने प्रारंभ झाला. लातूर जिल्ह्यामध्ये प्रथमच परमपूज्य गवामयन सत्र सोमयाजी दीक्षित श्री रंगनाथ कृष्ण सेलुकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने बहु सोमयाजी दीक्षित श्री यज्ञेश्वर रंगनाथ सेलुकर महाराज राज्यातील सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये वाशिष्ठ चतुरतर महासोमयाग यज्ञाला सुरुवात झाली. सर्वप्रथम सोमयाग सेवा समिती सेलू ग्रामस्थांच्या वतीने गावातील ग्रामदैवत मारुती मंदिर ते नागोबावाडी यज्ञभूमी पर्यंत टाळ, मृदंग, भजन, हरिनामाचा गजर करत शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर यज्ञ ध्वजारोहण परमपूज्य श्री सच्चिदानंद अभिनव विद्या नरसिंह भारती स्वामीजी शंकराचार्य संकेश्वर पीठ कोल्हापूर, स्वामी श्री रामानंद भारती छत्रपती संभाजी नगर, स्वामी श्री हरिहर आनंद भारती धारूर, परमपूज्य श्री माधवानंद सरस्वती स्वामी, परमहंस परिव्राजकाचार्य श्री सरस्वती पीठ रंगमपेठ कर्नाटक, पंडितप्रवर श्री गणेश्वर शास्त्री द्राविड, श्री क्षेत्र वाराणसी, प्रमुख मठाधिपती यज्ञेश्वर रंगनाथ सेलुकर महाराज, श्रीकांत महाराज सेलुकर, श्री राजेंद्र गिरी महाराज देवताळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वाशिष्ठ चतुरतर महासोमयाग पार पडत असल्याने या यज्ञासाठी यज्ञभूमीमध्ये सव्वीस जानेवारी रोजी औसा येथील पत्रकार बांधवांनी भेट दिली असता सोमयाग सेवा समितीच्या वतीने पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगरे, माजी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजीव सगरे, रामभाऊ कांबळे, बालाजी उबाळे, रोहित हंचाटे, इलियास चौधरी, विठ्ठल पांचाळ, विलास तपासे, मुख्तार मणियार, विनायक मोरे, गिरीधर जंगाले यांच्यासह सोमयोग सेवा समितीचे पदाधिकारी ॲडव्होकेट अरविंद कुलकर्णी, संजय कुलकर्णी, जनार्दन माने, प्रकाश पंडगे, बालाजी कुलकर्णी यांच्यासह लातूर जिल्हा औसा तालुका परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.